जिंतूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी मिनीनाथ दंडवते आणि तत्कालीन नगर रचनाकार श्रीमती प्रतीक्षा पासलवाड यांच्यावर नगर परिषदेतील काही जमिनींच्या व्यवहारात बोगस व बनावट कागदपत्रांचा वापर करून बेकायदेशीर फेरफार केल्याचा गंभीर आरोप प्रहार जनशक्ती पक्षाने केलाय. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधणे, जिल्हा सचिव रामेश्वरपुरी, दिव्यांग आघाडी जिल्हाप्रमुख केशव जाधव, तालुका प्रमुख उद्धव गरुड, शहर प्रमुख अंकुश गिरी, ऑटो संघटना शहर प्रमुख शंकर दामोदर यांसह इतर अन्य पदाधिकारी शुक्रवारी जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन सादर केले. त्याद्वारे जिंतूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी मिनीनाथ दंडवते आणि तत्कालीन नगर रचनाकार श्रीमती प्रतीक्षा पासलवाड यांनी नगर परिषदेतील काही जमिनींच्या व्यवहारात बोगस व बनावट कागदपत्रांचा वापर केलाय. अनेक जमिनींचे फेरफार कागदपत्रांची पडताळणी न करता केले गेले. यामध्ये ग्रीन झोनमधील जमिनी नियमबाह्य पद्धतीने गुंठेवारी करून प्लॉटिंग करणे आणि विक्रीस परवानगी देणे, तसेच नियमबाह्य प्लॉटिंगला रेग्युलर करण्यास परवानगी देणे यांचा समावेश आहे. काही प्रकरणांमध्ये बोगस व बनावट कागदपत्रांच्या आधारे प्लॉटची विक्री देखील केल्याचा आरोप आहे. तक्रारी करणाऱ्या नागरिकांच्या अनेक तक्रारी असूनही अद्याप या विषयावर कोणतीही कार्यवाही झाली नाही, असे तक्रारदारांनी म्हटलंय, असे या निवेदनात नमूद केले असून या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाने केली आहे.